नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे होणार दोन लाखांपर्यंत कर्जमाफ. शेतकरी मित्रांनो, दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि ती सरसकट होणार. कोणाचा सातबारा कोरा होणार तर कोणाला दोन लाखापर्यंत कर्ज माफ होणार. आता शेतकरी मित्रांनो, त्यासाठी कोणते शेतकरी अपात्र ठरले आणि कोणते शेतकरी पात्र आहेत आणि या योजनेचा फायदा कोणत्या शेतकऱ्यांना होणार ते सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर चला बघूया व्हिडिओ. नमस्कार. महाराष्ट्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांचे वाढते कर्ज आणि त्यातून निर्माण होणारे आर्थिक संकट लक्षात घेऊन महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना सुरू केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही योजना मुख्यतः लघु आणि श्रीमंत शेत सीमांत शेतकऱ्यांचा योजना मुख्यतः लघु आणि सीमांत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, ही योजनेची मर्यादा काय आहे ते बघूया. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पात्र शेतकऱ्यांचे दोन लाख पर्यंतचे थकीत कर्ज माफ करण्यात येणार आहे. म्हणजेच जर शेतकऱ्याचे कर्ज एक लाख पंच्याहत्तर हजार असेल तर संपूर्ण कर्ज माफ होईल. जर कोणाचे कर्ज तीन लाख असेल तर त्या शेतकऱ्याला माफीचा लाभ दोन लाखापर्यंत मिळेल आणि उर्वरित एक लाख परत करावा लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या प्रकारचे कर्ज माफ होणार ते बघूया. ही माफी केवळ कृषी संबंधित कर्जावर लागू आहे. उत्पादन कर्ज, फसल कर्ज, अल्प भूमदत, त्यानंतर कर्ज आणि किंवा शेतमाल विक्रीसाठी घेतलेले कर्ज हे माफ होणार शेतकरी मित्रांनो. आता त्याचा कालावधी काय असणार ते बघूया. योजना लागू होण्यासाठी सरकारने एक ठराविक कालावधी निश्चित केला आहे. साधारणतः ते कर्ज एक एप्रिल दोन हजार पंधरा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणवीस या कालावधीत घेतलेले असावे. शेतकरी मित्रांनो, तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत थकबाकी असलेले कर्ज या योजनेअंतर्गत पात्र ठरतात. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणवीस पूर्वी कर्ज गेलाय ते त्या शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंत कर्ज हे माफ होणार. त्यासाठी आता पात्र शेतकरी कोण असणार ते बघूया. महाराष्ट्रातील रहिवासी शेतकरी असणे आवश्यक आहे. शेत शेतकऱ्यांनी कृषी व्यवसायासाठी बँक किंवा सहकारी संस्थांकडून कर्ज घेतलेले असावे. त्यानंतर कर्जाची थकबाकी दोन लाखापेक्षा जास्त नसावी. शेतकऱ्यांनी आपले जमीन दाखले, सातबारे उतारा आणि कर्जाचा तपशील बँकेकडून सादर करण्यात असावा शेतकरी मित्रांनो. त्यानंतर या <coughs> योजनेसाठी अपात्र शेतकरी कोण असणार ते बघूया. ज्यांनी कर्ज कर्जमाफीपूर्वी कर्ज घेतले नाही किंवा अर्ज आधीच फेडले आहे, सरकारी कर्मचारी, उद्योगपती, लोकप्रतिनिधी किंवा मोठ्या जमिनीचे मालक अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता अर्ज प्रक्रिया काय असणार ते बघूया. पात्र शेतकऱ्यांनी जवळच्या बँकेत किंवा सहकारी संस्थेत संपर्क साधावा. आवश्यक डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्रे कोणते लागणार ते बघूया. त्यासाठी आधार कार्ड, बँक पासबुकची प्रत, सातबारा उतारा व जमीन नोंदणी अर्ज हे आणि कर्ज खा खाते क्रमांक असणे गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो. आता महत्त्वाचे मुद्दे काय आहेत ते बघूया. दोन लाखापर्यंतची कर्जमाफी एकदाच मिळते. भविष्यात पुन्हा कर्ज घेतल्यास त्यासाठी स्वतंत्रपणे योजना लागेल शेतकरी मित्रांनो.
या योजनेचा उद्देश केवळ दिलासा देणे आहे शेतकरी मित्रांनो. भविष्यातील कर्ज शिस्त राखणे शेतकऱ्यांसाठी गरजेचे आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे आता दोन हजार एकोणीस पर्यंत ज्यांनी कर्ज घेतलं त्यांचे दोन लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.